तुप लावून भाकर करी.
गुड इव्हनिंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गेलेलो गंगाखेडला आणि नरसी नामदेवला. तर आत्ताच सकाळी आलो, तर झोपलेलो, त्याच्यामुळे लेट झालं. तर आता जाऊया, गणपती बाप्पांचं विसर्जन आहे चौदा दिवसाचं. वाजले बघा सहा चोवीस. तर इथं कुणालदांचं गणपती बाप्पा आलेले आहे. आरती वगैरे केली तर जाऊया. पाहू शकता सचिन काका.
पाहुना गणराजा सत्यवान करू पूजा. सिंदुराची अंगी होती केसर कस्तुरी हार कंठी. आला पाहुणा, आला आला पाहुणा, आला आला पाहुणा, कंद दुर्वा पुष्पमाला, कंद दुर्वा पुष्पमाला भावे समर्थ तयारा. आला पाहुणा गणराजा
तर मित्रांनो पाहू शकता कुणाल दादा आणि सतीश दादा आणि आयुष्य बघा छोटी.
गणपती विसर्जनाला चला रे दादानो, गणपती विसर्जनाला चला रे दादानो, गणपती चाल गाय मला.
चालवाय मला तू घाल, घराकडे चालवाय मला तू घाल. घराकडे चाल, घराकडे चाल, घराकडे चाल बाई मला, घराकडे चाल बाई मला. साध्या कणाची पोली राती, साध्या कणाची पोली राती, मला पुरणपोळी करून दे मोठी नाही हरवे कुणासाठी. तुप लावून भाकर करी, वांगे भाजून भरे करी, मला कांद्याची कोशिंबीर मला दे घाल. तू घराकडे चाल, घराकडे चाल माय मला दे घाल, घराकडे चाल माय मला दे घाल. अगं तुझे माय
तर मित्रांनो इथं तर मित्रांनो इथं कुणाल काहीतरी पेटवतं पाहू शकता.
नजर माझ्या मातावर या काळ्या कृष्णाची, नजर माझ्या मातावर या काळ्या कृष्णाची. टिपक्या टिपक्याची निसून दोन गवळण निघाली पाण्याला, गवळण निघाली पाण्याला, गवळण निघाली पाण्याला. वाटेवरती आडवा येतो, वाटेवरती आडवा येतो, वाटेवर वितो आमुची. अहो नजर माझ्या वाटावर या काळ्या कृष्णाची, नजर माझ्या वाटावर या काळ्या कृष्णाची. ऐकया तुझ्या करणी ग तुझ्या बाळाचे, ऐकया तुझ्या करणी ग तुझ्या बाळाचे, नजर माझ्या मातावर.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कुणाल दादांनी बघा दोनशे आठ शॉट लावलेले आहे फटाका.
तर मित्रांनो, फायनली नदीजवळ पोहोचले आहेत विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पा. थोडा वेळ भजन करतात आता, पाहू शकता.
त्रिपुरारी हरे तुझ्या वारीचा भिकारी.
त्याच्यानंतर गणपती बाप्पा खाली ठेवतील, आरती करतील, त्याच्यानंतर नेतील विसर्जन करण्यासाठी. पाहू शकता किती मन.
गोड्यावरी वरी बैसरणी भालचा सुंदरी त्रिपुरारी हारे तुझ्या वारीचा भिकारी, वारीचा भिकारी, तुझ्या वारीचा भिकारी, तुझ्या वारीचा भिकारी, वारीचा भिकारी, तुझ्या वारीचा भिकारी. वारी हो वारी देई कागा मल्हारी, त्रिपुरारी हारे तुझ्या वारीचा भिकारी, त्रिपुरारी हारे तुझ्या वारीचा भिकारी.
तर मित्रांनो, पाहू शकता किती वाजलेत, सात सव्वीस. आणि आताच गणपती बाप्पा रथामधून खाली ठेवलेले आरती करण्यासाठी, पाहू शकता. आणि गाईज बघू शकता, सर्व महिला मंडळांनी एकसारख्या साड्या लावलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही रथ पण पाहू शकता. तर गाईज, तुम्ही पाहू शकता आमची वहिनी आणि कुणाल दादा पण बघा गाईज.
श्री तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. की जय. सर्वाबाई माते की जय. संत बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आरती वगैरे झाली. तर आता गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी घेऊन चालले. बघू शकता, कुंवर दादांनी गणपती बाप्पा छोटा घेतलेला आहे आणि मोठा गणपती बाप्पा त्या दादाने आणि कुणाल दादाने घेतलाय. मोरया. कुंवर दादाने गणपती बाप्पा नेलेला आहे विसर्जन करण्यासाठी छोटा, आणि मोठा गणपती बाप्पा येतोय, तुम्ही पाहू शकता. बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्या दिवशी खूपच गर्दी होती या पुलावर. आज मात्र बघा कालोख आहे, त्याच्यामुळं कोणच नाही आहे. खूप वेळ पण झालेला आहे. बघा कशी मंडळी वरून बघताय विसर्जन गणपती बाप्पाचं. फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. पाहू शकता, गणपती विसर्जन केलं आणि पाटावर थोडीशी माती आणली. आता आता घरी घेऊन जातील, त्याच्यानंतर आरती करतील शेवटची. तर चला.
आपणार नाही कधी.
तर मित्रांनो, गण कुणाल दादा गेलता गणपती विसर्जन करण्यासाठी आणि आला तर बघा तांब्या पाणी घेऊन आले.
हा, कुणाल शेठ पाटील.
आता चाललो घरी.
आजची व्हिडिओ याची आली पाहिजे. चल चल.
बाईचा आग्रह आहे, बोलतो व्हिडिओ घे. तर मित्रांनो, आता झालो गणपती बाप्पा विसर्जन करून, खूपच सुंदर वाटलं. आणि कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.